आंबेडकर जयंतीच्या वेळेला मी इथं आलो होतो. मी मगाशी म्हणाला बारा वाजता पण फोन करा, आम्ही बारा पाचला इथं होतो. आणि बाबा मला लेझिम खेळायला मिळालं. ते लेझिम एवढं व्हायरल झालं की माझी त्यामुळे मतं वाढली. शेवटी हा विचार आणि विजय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आज समोर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर आहोत. आमची लढाई हीच आहे. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिली वेळ संविधान धोक्यात आहे अशा प्रकारची चर्चा होणं हीच खऱ्या लढाईचा भाग आहे. ते आम्ही बोललो नाही तर चारशेच्या पुढे गेल्यानंतर आम्हाला परत चारशेच्या पुढे गेल्यानंतर या देशाचीच घटना बदलायची अशा प्रकारचं वक्तृत्व त्यांच्या खासदारांनी आणि मंत्र्यांनी केलं. नंतर देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की अफवा आहे, आम्ही संविधान बदलणार नाही. पण मी या असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या सर्व जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला नव्हे तर देशाच्या जनतेला प्रश्न पडला आहे, ही चर्चा आजच का होते? देशाच्या स्वातंत्र्यानंतर इतके वेळ सरकार आली, सरकार बदलली, ही चर्चा आज होण्याचं कारण एवढंच आहे, काही लोकांच्या मनामध्ये एक वाईट हेतू आहे जो आपल्या पद्धतीने कशा पद्धतीने कायदा बनवायचा. आणि ही लढाई दोन हजार चोवीसच्या लोकसभेची आम्हाला संविधान तर वाचवायचं आहे, पण या देशाची लोकशाही वाचवण्याच्या संदर्भातली लढाई या ठिकाणी उभी करायची आहे. देशाचं स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलं त्यांनी हे भविष्यकाळात घडेल असं माहीत नव्हतं. देशाचं स्वातंत्र्य ज्यांनी घडवलं त्यांचं ह्या स्वातंत्र्याचा विचार जिवंत ठेवण्याची लढाई आहे. मला आनंद आहे, मला अभिमान आहे आमच्या पृथ्वीराज बाबांचा आणि व्यासपीठावरच्या लोकांचा, ज्यांनी ह्या लढाईच्या संदर्भामध्ये प्रामाणिकपणाने शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजींचा महाराष्ट्राचा महाराष्ट्र हा तशा पद्धतीने अबाधित राहिला पाहिजे म्हणून संघर्षाची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. आणि संघर्षाची भूमिका घेत असताना महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला संधी दिली. मी एवढा शब्द आपल्याला देईन, त्या दिवशी आलो होतो, त्या थोर मानवाला मी या ठिकाणी वंदन करायला आलो होतो. पाठीमागं उभं राहतील आणि चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये, पी डी पाटलांच्या भूमी भूमीमध्ये, आनंदराव चव्हाणांच्या भूमीमध्ये, त्याचबरोबर या प्रमिला काकींच्या भूमीमध्ये, ह्या भूमीमध्ये परत अनेक वर्षाची लोकशाहीची परंपरा जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतील. मी आपल्याला हेच सांगण्यासाठी आलेलो आहे की मी उमेदवार आहे.
मगाशी सांगितल्याप्रमाणे उमेदवारांची आता तुलना होते. पूर्वी चिन्हाकडे बघून किंवा पक्षाकडे बघून मतदान व्हायचं. या सातारा जिल्ह्यामध्ये बाबा पहिली वेळ असं दिसलं की लोकांचे चॅनलवाले मुलाखती घेत आहेत, त्या मुलाखतीमध्ये सांगताना लोक सांगतायत की आम्हाला हा उमेदवार का नको, हा उमेदवार का असावा. पहिली वेळ लोकशाहीच्या माध्यमातून विचारमंथन होतं आणि मग उमेदवार कोण चांगला म्हणून एक उठाव होतो आणि लोकांनी हातात घेतलेली निवडणूक ही साताऱ्याची भविष्य काळामध्ये होते आणि युवकांनी हातामध्ये घेतलेली निवडणूक ही साताऱ्याची भविष्यामध्ये होत आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आणि एक वेगळ्या प्रकारची नाराजगी या सरकारच्या विरोधात असलेली ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न होतोय. मी एवढंच सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या असलेल्या स्मारकाच्या समोर उभं राहत असताना तुम्ही तुतारी असलेल्या माणसावर आपण बटन दाबावं. एक संधी फक्त एका सामान्य कार्यकर्त्याच्या असलेल्या या पदाधिकाऱ्याला द्यावी, एक संधी लोकशाही टिकवण्यासाठी द्यावी, एक संधी महाराष्ट्रात आणि सातारा जिल्ह्याचा स्वाभिमान दाखवण्यासाठी द्यावी आणि एक संधी तुमचा आवाज दिल्लीपर्यंत नेणारा तुमचा खासदार असावा यासाठी द्यावी. कारण बाबा साक्षीला आहेत, बाबा मुख्यमंत्री पण होते, बाबा सभागृहामध्ये अनेक वर्ष होते, विधिमंडळात आणि विधान परिषदेमध्ये ज्या ज्या वेळा आवाज उठवायची परिस्थिती आली त्या त्यावेळा शशिकांत शिंदे लोकांच्यासाठी आवाज उठवून या विधानमंडळ आणि विधानसभे परिषदेमध्ये काम करत होता आणि म्हणून तुमचा आवाज आता दिल्लीमध्ये गेला पाहिजे या भूमिकेतून आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि आपल्या सर्वांचा हृदयापासून धन्यवाद मानून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. अतिशय परखडपणे हे आपण मत मांडलेलं आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी खऱ्या अर्थानं.